नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity engineering अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे दोनच दिवसापूर्वी TPA ची जी काय आहे टाउन प्लॅनिंग असिस्टंटची ज्या काही रिक्वायरमेंट आहेत, ज्या काही पोस्ट आहेत त्याच्यासाठी जी जाहिरात आलेली आहे आणि याची फॉर्म भरण्याची जी डेट आहे ती 30 जुलैपासून याची फॉर्म भरण्याची डेट चालू होत आहे आणि 30 जुलै ते 29 ऑगस्ट याच्या दरम्यान तुम्ही काय करू शकणार आहात, फॉर्म भरू शकणार आहात. त्याच्याबद्दलचा ऑलरेडी व्हिडिओ श्याम सरांनी इथे घेतलेला आहे, त्यामुळे वेळ खूप आहे. म्हणजे 30 जुलै म्हणजे उद्यापासून ते 29 ऑगस्ट पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायला काय रे वेळ आहे. त्यामुळे आज आपण डॉक्युमेंटचा व्हिडिओ घेऊन येतोय. म्हणजे जरी तुमच्याकडे आता डॉक्युमेंट नसतील तरी एक 15 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला ती डॉक्युमेंट मिळू शकतात. पण ती ऍक्च्युली डॉक्युमेंट कोणती पाहिजेत हे बऱ्याच जणांना माहिती नाहीत की ऍक्च्युली डॉक्युमेंट कोणती पाहिजेत आणि ते कुठून मिळणार आहेत. तर हे दोन्ही गोष्टी मी सांगणार आहे की तुमच्याकडे कोणतं डॉक्युमेंट असलं पाहिजे आणि ते जर नसेल तर ते डॉक्युमेंट तुम्ही कुठून काढू शकता, हे दोनही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला जास्त वेळ न घेता आपण पहिल्या मुद्द्याकडे जाऊयात. बघा, लक्षात घ्या की TPA ची नुकतीच जाहिरात आलेली आहे आणि या जाहिरातीला अनुसरून तुमचं 30 जुलै ते 29 ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला काय भरायचे तर फॉर्म भरायचे आहेत. 30 जुलै ते 29 ऑगस्ट या दोन डेटच्या दरम्यान तुम्हाला काय करायचे आहेत तर तुमचं फॉर्म जे आहे ते तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. मग आता जे डॉक्युमेंट सांगणार आहेत यातले काही डॉक्युमेंट जे आहेत ते तुम्हाला आता फॉर्म भरताना गरजेचेच आहेत. शिवाय त्यांनी सांगितलंय की ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होईल त्यानंतर सिलेक्शन झाल्यानंतर हे जे काही आपण डॉक्युमेंट आता पाहणार आहोत, जे काही डॉक्युमेंट आपण 12 ते 13 डॉक्युमेंट पाहणार आहोत, हे 12 ते 13 डॉक्युमेंट तुमचं सिलेक्शन झाल्यावर तुमचं जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतो, तुमचं डीव्ही असतो, त्यावेळेस ते डॉक्युमेंट तुम्हाला दोन प्रतीमध्ये काय करायचे असतात रे, सबमिट करायचे असतात. आणि त्यावेळेस तुमच्याकडे हे सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. सिलेक्शनला अजून थोडासा वेळ आहे, पण त्याच्या दरम्यानचा जो कालावधी आहे की 30 जुलै ते 29 ऑगस्ट याच्या दरम्यान माझ्याकडे कोणते कोणते डॉक्युमेंट असलं पाहिजे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काय करून घेणार आहोत, समजून घेणार आहोत. पहिलंच डॉक्युमेंट काय पाहिजे माझ्याकडे, तर लक्षात घ्या, माझ्याकडे शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र पाहिजे. म्हणजे लक्षात घ्या, या पोस्टसाठी जे क्वालिफिकेशन दिलेलं आहे, या पोस्टसाठी जे एज्युकेशन क्वालिफिकेशन दिलेलं आहे ते पाहिजे, म्हणजे तुमच्याकडे डिग्री सर्टिफिकेट झालेलं पाहिजे. दुसरं महत्वाचं काय आहे की त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे की 29 ऑगस्ट म्हणजे फॉर्म भरण्याच्या आधी 29 ऑगस्ट 2023 पर्यंत ज्या लोकांची डिग्री कंप्लीट झालेली आहे असेच लोक ह्या एक्झामसाठी अपेअर आहेत. म्हणजे म्हणजे जे काही लोक आता डिग्रीच्या लास्ट इयरला असतील ते फॉर्म भरू शकणार नाहीत, पण ज्यांची डिग्री 29 ऑगस्ट 2024 पर्यंत पूर्ण होते ते सगळे लोक या एक्झामसाठी एलिजिबल आहेत. त्यामध्ये त्यासाठी तुम्हाला डिग्री सर्टिफिकेट पाहिजे. आता बरेच जण आत्ताच पास आउट झाले असतील तर तुमच्याकडे फॉर्म भरताना काही मार्कशीट वगैरे असेल ते सध्या तुम्ही डाउनलोड, ते जरी तुम्ही डाउनलोड करून ते जरी वापरलं तरी सुद्धा चालणार आहे. पण तुमच्याकडे हे शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र पाहिजे, कारण का ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरणार आहात त्यावेळेस तुम्हाला मार्क्स वगैरे टाकावे लागणार आहेत आणि ते मार्क्स टाकण्यासाठी तुमच्याकडे हे एज्युकेशन क्वालिफिकेशन असलेलं जे सर्टिफिकेट आहे ते तुमच्याकडे पाहिजे. हे सगळ्यांसाठी कंपल्सरी आहे. सगळ्या विद्यार्थ्यांसाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन असणं हे काय आहे, गरजेचंच आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन असणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे तुमच्याकडे अनुभव प्रमाणपत्र. आता अनुभवाचं प्रमाणपत्र हे कंपल्सरी नाहीये. काल अनुभवाचं प्रमाणपत्र पाहिजे, शासन असल्यास म्हटले, अनुभवाचं प्रमाणपत्र असल्यास म्हणजे हे कंपल्सरी आहे का नाहीये, असल्यास म्हणले, जर असेल तर ते तुम्ही जोडू शकता. मग ते शासन स्तरावर तुम्ही काम केलेलं असेल किंवा तुम्ही खाजगी संस्थेमध्ये तुम्ही काम केलेलं असेल, असल्यास म्हणलंय म्हणजे हे कंपल्सरी डॉक्युमेंट नाही आहे अनुभवाचं. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट. आता हे डोमासाईल सर्टिफिकेट एकदा काढलं की ते सारखं सारखं काढायची गरज नाहीये. याच्या आधी जर तुम्ही कोणत्या एक्झामसाठी डोमासाईल सर्टिफिकेट काढलं असेल तर ते व्हॅलिड असतं. पण ज्या लोकांकडे हे डोमासाईल सर्टिफिकेट नाहीये अशा लोकांनी शहरी भागामध्ये ई सेवा केंद्र जे असतात आपली तिथे मिळतं आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी महा ई सेवा केंद्र असतं, त्या ठिकाणी तुम्हाला एक 15 दिवसाच्या आत हे डोमासाईल सर्टिफिकेट मिळून जाणार आहे. ऑनलाईन प्रोसेस आहे, अतिशय सोपी प्रोसेस आहे. ज्यांनी काढले त्यांना परत काढायची गरज नाहीये डोमासाईल सर्टिफिकेट, पण ज्यांनी अजून डोमासाईल सर्टिफिकेट काढलेलंच नाहीये अशा विद्यार्थ्यांनी मात्र महा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन हे सर्टिफिकेट काय करायचं आहे, काढून घ्यायचं आहे. हे सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे. चला आता आपण एक एक बघूयात आणि नंतर मी तुमच्या कमेंटकडे येतो. एक एक बघूयात. तीन महत्वाचे डॉक्युमेंट बघितले. तुमच्याकडे डिग्री सर्टिफिकेट पाहिजे. आता डिग्री सर्टिफिकेट आता नसेल तरी चालतंय, पण ज्यावेळेस तुमचा डीव्ही आहे त्यावेळेस तुमच्याकडे डिग्री सर्टिफिकेट हे असणंच गरजेचं आहे. आता मार्क्स टाकण्यासाठी तुमच्याकडे मार्कशीट असलं तरी सुद्धा ते तुम्ही अपलोड करू शकता. दुसरं म्हणजे तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे का, अनुभव आहे का, अनुभवाचं प्रमाणपत्र असल्यास म्हणलंय, मग तो खाजगी संस्थेचा अनुभव असेल किंवा तो गव्हर्नमेंटचा अनुभव असेल, कोणता पण असेल तरी चालणार आहे किंवा नसला तरी चालणार आहे. तिसरं डॉक्युमेंट म्हणजे काय महत्वाचं की तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट पाहिजे. ज्यांनी कोणी याच्या आधी एक्झाम दिली आहेत, ज्यांच्याकडे कोणाकडे डोमासाईल सर्टिफिकेट आहेत त्यांना परत डोमासाईल सर्टिफिकेट काढायची गरज नाहीये, पण ज्यांच्याकडे नाहीये त्यांनी मात्र महा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन हे डोमासाईल सर्टिफिकेट काढून घ्या. 15 डेज मध्ये ही प्रोसेस जी आहे ती 15 दिवसामध्ये तुम्हाला ते सर्टिफिकेट मिळतं, कारण का आता ऑनलाईन प्रोसेस झालेली आहे. आता जी प्रोसेस आहे ती सगळी ऑनलाईन प्रोसेस आहे.
त्यानंतर मुद्दा क्रमांक 4 काय आहे, जन्म तारखेबाबत तुमचा जन्म नोंदणीचा दाखला असेल किंवा तुमचा माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र, म्हणजे तुमचं SSCचं जे बोर्ड सर्टिफिकेट असतं बघा, SSCचं जे बोर्ड सर्टिफिकेट असतं त्या बोर्ड सर्टिफिकेटवर डेट असते, आपली जी बर्थ डेट आहे. आता बऱ्याच जणांकडे जन्म नोंदीचा दाखला मिळणार नाही, बऱ्याच जणांकडे जन्म नोंदीचा दाखला मिळणार नाही, पण आपल्या SSC ला आपल्याला 2 सर्टिफिकेट मिळतात, कळालं? एक रिझल्ट लागल्यानंतर आणि एक बोर्ड सर्टिफिकेट असतं. तर या बोर्ड सर्टिफिकेटवर तुमची बर्थ डेट दिलेली असते, कळालं? ते बर्थ डेट असलेलं बोर्ड सर्टिफिकेट व्हॅलिड असणार आहे. लक्षात? कुठलं बर्थ डेट असणारं जे SSCचं तुमची बर्थ डेट दिलेली असते ते वरती, ते बर्थ डेट असलेलं सर्टिफिकेट जे असणार आहे ते व्हॅलिड असणार आहे. ज्यावेळेस जन्म नोंदीचा दाखला नसेल तरी चालेल, पण ते SSCचं सर्टिफिकेटवर तुमची बर्थ डेट असती, त्यामुळे घाबरायचं नाही, पॅनिक व्हायचं नाही, ते डॉक्युमेंट मिळून जातं. कोणतं डॉक्युमेंट लगेच मिळणार नाही तर डोमासाईल सर्टिफिकेट लगेच मिळणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला 15 ते 20 दिवस जातील. बाकी सर्टिफिकेट लगेच मिळू शकतात, डिग्री झालेली आहे त्यामुळे डिग्रीचं सर्टिफिकेट मिळवणं इझी आहे, त्याच्या बाबतीत काही नाहीये. त्यानंतर अनुभवाचा असेल तर ठीक, नसेल ते सुद्धा लगेच मिळू शकतं तुम्हाला. त्यानंतर हे डोमासाईल सर्टिफिकेट मात्र फॉर्म भरताना लागणार आहे, कारण का त्याचा नंबर मागतात. डोमासाईल सर्टिफिकेटचा फॉर्म भरताना नंबर जर मागितला तर ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ज्यांच्या ज्यांच्याकडे नाहीये त्यांनी उद्या ही ऑनलाईन प्रोसेस मात्र करून घ्यायची आहे. चौथा जो मुद्दा आहे ते तुमच्याकडे डॉक्युमेंट आहे. आपण बरेच जण आपली SSC झालेली आहे आणि या SSCच्या याच्यावर मध्ये आपलं बोर्ड सर्टिफिकेट जे आहे त्याच्यावर आपली जन्म डेट दिलेली असते, त्यामुळे ते पण डॉक्युमेंट तुमचं तुम्हाला लगेच मिळू शकतं. ही वरची पहिली जी 4 डॉक्युमेंट आहेत ही सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी आहेत, सगळ्या विद्यार्थ्यांसाठी ही 4 डॉक्युमेंट कॉमन आहेत. 4 डॉक्युमेंट जे आहेत ही सर्व विद्यार्थ्यांसाठी ही 4 डॉक्युमेंट काय आहेत तर कॉमन असलेली डॉक्युमेंट आहेत. आता पाचवा डॉक्युमेंट काय आहे रे तर कास्ट सर्टिफिकेट, जात प्रमाणपत्र. मग ते SC असेल, ST असेल, SBC असेल, NTD असेल, NTC असेल, कळालं? जे जे कॅटेगरीचा फायदा घेणार आहेत त्यांचं कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, कारण त्याचा नंबर तुम्हाला फॉर्म भरताना टाकावा लागतो किंवा तुम्हाला ज्या वेळेस तुमचं फायनल सिलेक्शन होणार आहे त्याच्या वेळेस मात्र तुम्हाला हे ओरिजिनल कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, ओरिजिनल कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. तर हे कास्ट सर्टिफिकेट जे जे कॅटेगरीचा फायदा घेणार आहेत त्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, कास्ट सर्टिफिकेट त्यांच्याकडे असणंच काय आहे, गरजेचं आहे. त्यानंतर हे 5 मुद्दे कळाले असेल तर जात वैधता प्रमाणपत्र कळालं. जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे व्हॅलिडिटी, जी कास्ट आहे त्याची व्हॅलिडिटीचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता बरेच जण तुम्ही इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेताना ते काढलेलं असेल व्हॅलिडिटी, कारण का ते 2-3 कारणासाठीच मिळतं. पण ज्याच्याकडे व्हॅलिडिटी नाहीये त्यांनी पॅनिक होऊ नका, कारण का त्यांनी असल्या असं म्हटलंय, असल्यास म्हणले म्हणजे डीव्हीला जरी मी गेलो, डॉक्युमेंट माझं सिलेक्शन झालं आणि मी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेलो आणि जरी नसेल माझं, तर एकदा निवड झाल्यानंतर तुम्हाला ते 5 ते 6 महिन्याच्या आत तुम्हाला ते काय करावं लागतं, सबमिट करावं लागतं. जर असेल तर ठीक, मिळत असेल तरी ठीक, पण जर नसेल तरी पॅनिक होऊ नका, अभ्यासावर फोकस करा. कळालं? नसेल तरी पॅनिक होऊ नका, अभ्यासावर फोकस करा. कारण का ती व्हॅलिडिटी आहे ती त्या त्या कारणासाठीच, 2-3 कारणं आहेत. म्हणजे उद्या उदाहरणार्थ तुम्हाला इलेक्शन लढायचं असेल तर ती व्हॅलिडिटी लगेच मिळते, तुम्हाला एज्युकेशनसाठी असेल तर ती व्हॅलिडिटी लगेच मिळते, किंवा तुम्ही एकदा गव्हर्नमेंट जॉब मिळवला की तुम्हाला ती व्हॅलिडिटीची प्रोसेस फास्ट होते, ती सरसकट प्रोसेस नसते. त्यामुळे त्यांनी असल्यास हा मुद्दा टाकलेला आहे. त्यामुळे व्हॅलिडिटी नाहीये सर आता, मग आता मी फॉर्म भरेल का, मला फॉर्म भरता येईल का? तर व्हॅलिडिटीची आत्ता गरज नाही आहे. ते व्हॅलिडिटीचं सर्टिफिकेट आहे ते आत्ता जरी नसलं फॉर्म भरताना आणि डीव्हीच्या वेळी जरी नसलं तरी जास्त काही तुम्हाला त्याच्या बाबतीत प्रॉब्लेम येणार नाही आहे. कळालं? त्यानंतर लक्षात घ्या, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, मुद्दा क्रमांक 7, व्हेरी IMP, very IMP. आता ज्यांना ज्यांना कॅटेगरीचा फायदा घ्यायचा आहे, ज्या ज्या लोकांना कॅटेगरीचा फायदा घ्यायचा आहे, आता SC ST ही कॅटेगरीवाल्यांना नॉन क्रिमिनल नाहीये. SC ST सोडून बाकीच्या ज्या अदर कॅटेगरीज आहेत, SC ST सोडून बाकीच्या ज्या अदर कॅटेगरीज आहेत ह्या अदर कॅटेगरीसाठी नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आणि त्याचं व्हॅलिड कधीपर्यंत असलं पाहिजे लक्षात घ्या, 31 मार्च 2025 किंवा त्याच्या पुढे असणारी व्हॅलिडिटी लागणार आहे. या नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, ज्याची व्हॅलिडिटी 31 मार्च 2025 किंवा त्याच्या पुढची व्हॅलिडिटी असणार हे चालणार आहे. आता जर काही जणांनी काढलं असेल आणि त्याची व्हॅलिडिटी 31 मार्च 2024 नंतर जर एक्सपायर असेल तर ते पुढे चालणार नाही. असं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट पाहिजे की ते व्हॅलिड कधीपर्यंत पाहिजे, 31 मार्च 2025 किंवा त्याच्या पुढची व्हॅलिडिटी लागणार आहे. लक्षात घ्या, 31 मार्च 2025 किंवा त्याच्या पुढे असणारं व्हॅलिडिटीचं असणारं नॉन क्रिमिनल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. हा सर, SCBC caste certificate आणि NCL साठी वेळ लागतो, तो वेळ खूप आहे मित्रा, वेळ खूप आहे, 30 दिवस आहे. SCBC चे ते दोन्ही सर्टिफिकेट 15-15 दिवसात येऊन जातात, त्यामुळे अजिबात पॅनिक होऊ नको, तुला ते सर्टिफिकेट मिळून जाईल. लक्षात? हा, पुढे त्यानंतर लक्षात घ्या, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, मुद्दा क्रमांक 8. आता हे कोणासाठी आहे? जे विवाहित उमेदवारासाठी आहे त्यांच्यासाठीच आहे. काल लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र, बरेच जण आहेत सर माझ्याकडे ते लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र नाही, लग्न झालं का नाही झालं, अरे मग कसं असेल लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र? जे जे विवाहित आहेत तर त्याच्यामध्ये तुम्हाला किती अपत्य आहेत, म्हणजे दोन पेक्षा जास्त अपत्य जर असेल तर फॉर्म भरताना काय होतं रे, प्रॉब्लेम येत असतो. त्यामुळे ते लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र जे आहे की आमचं कुटुंब कसं आहे, स्मॉल आहे, त्याचं जे आहे नमुना तो नेटवर मिळतो, तो नेटवरचा नमुना घ्यायचा, तो फक्त भरायचा आणि अपलोड करायचा. हे नेटवर टाकलं लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र की त्याचा एक फॉर्मॅट मिळतो, तो फॉर्मॅट आपल्या हाताने लिहायचा किंवा त्यांनी जर फॉर्ममध्येच दिला असेल तर ठीक आहे, नसेल जोडायला सांगितलं असेल तर त्याचा फॉर्मॅट मिळतो, तो फॉर्मॅट भरून द्यायचा. आणि त्यांनी जर दिला असेल तर त्यांच्याच फॉर्मॅटची काय करायची आहे, प्रिंट आउट काढायची आहे आणि त्याची माहिती भरायची आहे. मात्र हे 8 नंबरचं जे आहे ते कोणासाठी आहे, जे ज्यांचं ज्यांचं जे विवाहित आहेत अशा लोकांसाठीच काय असणार आहे, लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र असणार आहे. त्यानंतर जर तुम्ही खेळाडू या आरक्षणाचा फायदा घेणार असेल, जर तुम्ही खेळाडू या आरक्षणाचा फायदा घेणार असेल तर खेळाडूचे प्रमाणपत्र संबंधित सक्षम क्रीडा प्राधिकरणाने निर्गमित केलेले प्रमाणपत्र पाहिजे. कारण जर तुम्ही खेळाडू या आरक्षणाचा फायदा घेणार असेल, खेळाडू या आरक्षणाचा जर तुम्ही फायदा घेणार असेल तर तुम्हाला ते खेळाडूचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, आत्मग्रस्त शेतकऱ्यांच्या पाल्य असल्याबाबतचं, जर आत्मग्रस्त शेतकऱ्यांचं पाल्य असाल तर तुम्हाला जिल्हास्तरीय समितीने निर्गमित केलेलं पत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे हे तीन डॉक्युमेंट 8, 9 आणि 10 हे सर्वांसाठी आहेत का? नाही आहेत. 8 नंबरचं डॉक्युमेंट काय सांगतं, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, ज्यांचं ज्यांचं लग्न झालंय, जे विवाहित आहेत अशासाठी लागणार आहे. खेळाडूचं प्रमाणपत्र, जे खेळाडू या आरक्षणाचा लाभ घेणार आहेत त्या खेळाडूंच्यासाठी काय असणार आहे रे, खेळाडू बाबतचे प्रमाणपत्र. आणि 10वा पॉईंट काय सांगतो रे, तर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा पाल्य असल्याबाबतचे पत्र संबंधित जिल्हास्तरीय समितीने निर्मित केलेले पत्र हे तुमच्याकडे असणं काय आहे, गरजेचं आहे. चला त्यानंतर बघा 11वा मुद्दा आहे दिव्यांग. जर तुम्ही दिव्यांग या आरक्षणाचा लाभ घेणार असेल तर दिव्यांगांचं प्रमाणपत्र तुमच्याकडे काय रे असणं गरजेचं आहे. दिव्यांग या आरक्षणाचा तुम्ही लाभ घेत असाल तर संबंधित सक्षम जिल्हा शल्य चिकित्सकाने निर्गमित केलेले प्रमाणपत्र, संबंधित सक्षम जिल्हा शल्य चिकित्सकाने निर्गमित केलेले प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. हे कोणासाठी आहे, ज्यांना दिव्यांग या आरक्षणाचा फायदा घ्यायचा आहे त्या लोकांसाठी हे प्रमाणपत्र असणार आहे. त्यानंतर अनाथ प्रमाणपत्र, ज्यांना अनाथ या कॅटेगरीचा फायदा घ्यायचा आहे या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये, तर अनाथ प्रमाणपत्र महिला व बाल विकास विभागाच्या सक्षम प्राधिकरणाने निर्गमित केलेले प्रमाणपत्र. मग ही दोन्ही डॉक्युमेंट जे आहेत ते सगळ्यांसाठी आहेत का? नाही आहेत. जे दिव्यांग लोक आहेत त्या दिव्यांगांसाठी आहेत, जे अनाथ लोक आहेत त्या अनाथांसाठी आहेत, जे खेळाडू लोक आहेत त्या खेळाडूंसाठी आहेत, जे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची मुले आहेत त्यांच्यासाठीच ते सर्टिफिकेट आहेत. कळालं? सगळे डॉक्युमेंट सगळ्यांसाठी नाही आहेत. त्यानंतर EWS, EWS आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रमाणपत्र, संबंधित सक्षम प्राधिकरणाने निर्गमित केलेलं प्रमाणपत्र पाहिजे. त्यानंतर आत्ताच एकाने सांगितलं होतं SCBC असलेलं सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्ग प्रवर्गासाठी संबंधित सक्षम प्राधिकरणाने निर्गमित केलेले प्रमाणपत्र. एवढे तुमच्याकडे 14 डॉक्युमेंट असले पाहिजे. ह्या 14 डॉक्युमेंटमध्ये कंपल्सरी असणारे डॉक्युमेंट, सगळ्यांसाठी कंपल्सरी असणारे डॉक्युमेंट कोणते आहेत? तर तुमच्याकडे एज्युकेशन क्वालिफिकेशन, डिग्री झालेलं सर्टिफिकेट पाहिजे. दुसरा मुद्दा, जर तुमच्याकडे अनुभव असेल तर ठीक, नसेल तरी चालतोय. तिसरा मुद्दा, तुमची बर्थ डेट साठी तुम्हाला एक जन्म दाखला किंवा 10वीचं SSC बोर्डचं जे सर्टिफिकेट आहे ते तुमच्याकडे पाहिजे. आलं लक्षात? हा तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा, तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट पाहिजे, कास्ट सर्टिफिकेट पाहिजे. आणि ज्यांना ज्यांना नॉन क्रिमिनल आहे ते नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट हे सुद्धा तुमच्याकडे 31/12/2025 पर्यंत व्हॅलिड असलेलंच पाहिजे. नॉन क्रिमिनल जर नसेल तर पुढे तुम्हाला भविष्यात प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे ते नॉन क्रिमिनल काढून घ्या. हे कॉमन डॉक्युमेंट जे आहेत ते आहेतच. त्याचबरोबर तुम्ही खेळाडूचा आरक्षणाचा लाभ घेणार असेल तर ते सर्टिफिकेट लागेल, दिव्यांग आरक्षणाचा लाभ घेणार असेल तर ते सर्टिफिकेट लागेल तुमच्याकडे, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचं तुम्ही जर पाल्य असताल तर ते डॉक्युमेंट लागेल तुमच्याकडे, तुम्ही जर विवाहित असताल तर लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र असणारं डॉक्युमेंट तुम्हाला लागेल. आलं लक्षात? EWS या कॅटेगरीमधून फॉर्म भरणार असेल तर ते सर्टिफिकेट लागेल, SCBC या कॅटेगरीतून फॉर्म भरणार असेल तर ते सर्टिफिकेट लागेल. यातले काही सर्टिफिकेट हे मात्र तुम्हाला आता फॉर्म भरताना लागेल आणि बाकीचे जे सर्टिफिकेट आहेत जर समजा नसतील तर ते तुम्हाला डीव्ही ज्यावेळेस असेल त्यावेळेस तुम्हाला लागणारच आहेत. फॉर्म भरताना एज्युकेशन सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे, तुमचे मार्क्स तुम्हाला टाकायचे असतील, तुमचे ग्रेड तुम्हाला टाकायचे असतील, हे तुमच्याकडे असणं गरजेचं पाहिजे. 10वीचं सर्टिफिकेट आत्ता फॉर्म भरताना गरजेचं आहे, डोमासाईल सर्टिफिकेट फॉर्म भरताना गरजेचं आहे, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट फॉर्म भरताना गरजेचं आहे, कारण की त्याची अपडेट तुम्हाला द्यावीच लागते. कळालं? कास्ट सर्टिफिकेट फॉर्म भरताना गरजेचे आहे. हे 5 तरी डॉक्युमेंट किंवा तुम्ही आरक्षणाचा लाभ घेणार आहे हे डॉक्युमेंट फॉर्म भरताना गरजेचं आहे, कारण त्याच्या डेट्स तुम्हाला फॉर्म भरताना टाकाव्या लागतात. त्याच्या डेट्स ज्या आहेत त्या फॉर्म भरताना तुम्हाला टाकाव्या लागतात. शिवाय हे जे 14 डॉक्युमेंट आहेत आणि जे जे तुमच्यासाठी गरजेचे आहेत हे डॉक्युमेंट तुम्हाला ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होणार आहे त्यावेळेस 2 प्रतीमध्ये तुम्हाला ते डीव्हीच्या वेळेस सुद्धा काय करायचं आहे रे, सादर करायचं आहे. यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा कोणता आहे तर कास्ट व्हॅलिडिटीचा. जर आता कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर ठीक आहे, नसेल तरी चालेल, कारण त्यांनी असले असं म्हटलंय, नंतर ती तुम्हाला भविष्यात काय ती मिळणारच आहे. एकदा सरकारी जॉब लागल्यानंतर तुम्हाला तुमचं कास्ट व्हॅलिडिटी आहे ती सुद्धा काय रे मिळून जाणार आहे. आता मी तुमचे काही मुद्दे आहेत ते घेतो आणि मग व्हिडिओच्या शेवटाकडे जातो. हा, लिव्हिंग सर्टिफिकेट नसेल, 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट चालतंय. चला पुढे. हा चालेल, डिग्रीची ऑनलाईन PDF PPT आहे सध्या चालेल.
हा, वुमनसाठी 30 आरक्षण जर असेल, तुम्ही त्याच्यामधून घेणार असाल तर त्याचं सर्टिफिकेट तुमच्यासाठी तुम्हाला लागणार आहे वुमनसाठी सुद्धा. यस, वुमनसाठी लागेल ते 30% रिझर्वेशनचं वुमनसाठी ते सर्टिफिकेट तुम्हाला काढावं लागेल, त्याचं NCL तुम्हाला काढावं लागेल. प्रियंका मॅडम, SC ला लागतं का? SC ला नॉन क्रिमिनल नसतं. SC ST लोकांना नॉन क्रिमिनल नाहीये, SC ST लोकांना नाहीये. चला, नावामध्ये स्पेलिंग दोन असतील तर त्याचं गॅजेट करून घ्या. ओरिजिनल कोणतं आहे त्याचं एक गॅजेट करून घ्या. एक कोणतं ओरिजिनल ठेवायचंय त्याच्यानुसार तुम्ही गॅजेट करून ठेवू शकता नावासाठी. हा, डोमासाईल सर्टिफिकेट एकदा काढलं की ते व्हॅलिड आहे, त्याच्या बाबतीत काय करायची गरज नाहीये नेताजी. चला, डिग्री सर्टिफिकेट नाही आलं डीव्ही पर्यंत तर सर 6 ते जे तुम्हाला जे येतात ते 6 महिन्यापर्यंत एक व्हॅलिड असतं. प्रोव्हिजनल सर्टिफिकेट 6 महिन्यापर्यंत व्हॅलिड असतं, डिग्री सर्टिफिकेट नाही आलं तर. अक्षय, प्रोव्हिजनल सर्टिफिकेट 6 महिन्यापर्यंत व्हॅलिड असतं, डिग्री सर्टिफिकेट नाही आलं तर. चला ठीक आहे, ठीक आहे, बऱ्यापैकी माहिती सांगितलेली आहे. अजून काही माहिती असेल तर तुम्ही कमेंट करत राहा, नक्कीच तुमच्या कमेंटला आपण उत्तर देऊन आपण अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊयात. त्याच्या आधी लक्षात घ्या की फ्री ऑनलाईन सेमिनार आहे आपलं, तुमच्यासाठी फ्री ऑफलाईन सेमिनार ठेवले आपलं. BMC असेल, TPA असेल किंवा MGP साठी असेल. आम्ही नुकतीच BMC असेल किंवा MGPच्या ऑफिसला भेट दिलेली आहे आणि त्यानुसार त्याच्या ॲडव्हर्टाइजमेंट आता काय आहेत रे येणार आहेत. तर याच्या अनुषंगाने मेगा ऑफलाईन सेमिनार आहे आणि याचं मार्गदर्शन विभागीय अनुभवी अधिकारी, जे काही विभागीय अनुभवी अधिकारी आहेत ते करणार आहेत. आणि हे सेमिनार ठेवलेलं आहे संडेला 4 ऑगस्ट 2024 ला Pune या लोकेशनला हे असणार आहे. Pune या लोकेशनला हे सेमिनार असणार आहे संडेला 4 ऑगस्ट 2024 ला हे सेमिनार ठेवलेलं आहे. हे सेमिनार फक्त तुमच्यासाठी ठेवलेलं आहे. संधी चांगली आहे, आलेली संधी घालवू नका. आपण खूप सारा वेळ कुठेतरी पिकनिकला वगैरे घालवतो, एक दिवस हा संडेचा दिवस आपण आपल्या स्वतःसाठी द्या. नक्कीच तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये या जे काही सेमिनार आहे या सेमिनारचा नक्कीच येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला हा फायदा झालेला दिसेल. त्यानंतर लक्षात घ्या, आपल्याकडे सध्या बॅचेस चालू आहेत, ऑनलाईन ऑफलाईन बॅच आहे. ही जी बॅच आहे ती नागपूरला सिव्हिल इंजिनियरची BMC असेल, TPA असेल किंवा WRD असेल, या बॅचला जर नागपूर ब्रांचला जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल ऑनलाईन ऑफलाईन साठी तर 8686349494 या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. किंवा आपली ही जी पुण्याची ब्रांच आहे याच्यामध्ये सुद्धा ऑनलाईन ऑफलाईन बॅच आपली चालू आहे 1 ऑगस्ट 2024 पासून. Pune असेल, नाशिक असेल, नागपूर लोकेशनला ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच आपली चालू आहे दोन्ही लोकेशनला. तर लक्षात घ्या, याला ऍडमिशन घ्यायचं असेल तर 8686349494 या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता.
चला, याच्यावर तुम्ही काय करू शकता रे, कॉल करू शकता. हा, प्रोजेक्ट सर्टिफिकेट. आता प्रोजेक्ट सर्टिफिकेट जर असेल त्यात विचारलं तर चालेल, नाहीतर नाही चालणार. ठीक. हा, डिग्रीचं सध्या मार्कशीट आहे तर ते राहू द्या, मार्क्स टाकायसाठी होईल, पण तोपर्यंत डिग्री सर्टिफिकेट मिळून जाईल आणि जे मिळतं ते 6 महिन्यापर्यंत काय असतं, व्हॅलिड असतं. ह्या बॅचेस चालू आहेत 1 ऑगस्ट 2024 पासून. जर तुम्हाला BMC असेल किंवा TPA असेल किंवा WRD साठी जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर 8686349494 यावर तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. यावर तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. हा लक्षात? हा, काही प्रॉब्लेम येत नाहीये पीजे, काही प्रॉब्लेम येत नाही. चला, कळालं, काही प्रॉब्लेम येत नाही आहे. हा, आता बऱ्याच जणांचं चाललंय सर डिग्रीचं सर्टिफिकेट चालेल का, माझा डिप्लोमा झालाय. त्या एक्झामसाठी जे डॉक्युमेंट क्वालिफिकेशन डॉक्युमेंट लागणार आहे ते चालतंय. पोस्टसाठी जर डिप्लोमा लागत असेल तरी चालतंय आणि पोस्टसाठी डिग्री लागत असेल तरी चालतंय. त्या पोस्टसाठी जे डॉक्युमेंट लागते ते भरा. कळालं? त्या पोस्टसाठी जर अशी पोस्ट आहे जिला फक्त डिप्लोमा चालतंय त्यांनी डिप्लोमा भरा. कळालं? अशी पोस्ट असेल की जिला डिप्लोमा प्लस डिग्री आहे, दोन्ही ठिकाणी डिग्री भरली तरी चालतंय. अशी काही पोस्ट असेल जिला फक्त डिप्लोमा पाहिजे, तिथे डिप्लोमाचं भरलं चालतंय, काही प्रॉब्लेम येत नाहीये. पण एज्युकेशन क्वालिफिकेशन त्या पोस्टसाठी असणारं एज्युकेशन क्वालिफिकेशनचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्या पोस्टसाठी असणारं एज्युकेशनचं जे आहे ते तुमच्याकडे असणंच काय आहे रे, गरजेचं आहे. लक्षात? ठीक आहे. जर तुम्हाला बॅचसाठी जर ऍडमिशन करायचं असेल तर खाली लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही काय करू शकता रे, तुमचा फॉर्म जो आहे तो फॉर्म तुम्ही भरू शकता. ठीक आहे. आणि काही अडचण आली तर लक्षात घ्या, मी तुम्हाला नंबर देतो श्याम सरांचा, श्याम सरांना तुम्ही कॉल करू शकता. 7821951804 या नंबरला तुम्ही कॉल करा. काही अडचण आली किंवा तुमच्या काही अजून अडचणी असतील तर तुम्ही तुमच्या त्या कमेंट बॉक्समध्ये टाका, त्याच्यावर आपण नक्कीच एक व्हिडिओ घेऊन पुन्हा एकदा भेटू. आज एवढंच. मला माहिती आहे तुम्ही जे जे काही लोक ऑनलाईन आहात, तुम्ही अभ्यास करत आहात आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला यश मिळेल. डॉक्युमेंटच्या बद्दल काही असेल प्रॉब्लेम तरी आम्हाला कॉल करा, आम्ही तो त्याच्यावर तुम्हाला नक्कीच आम्ही मार्ग काढून देऊ. बिंदास राहा, आता जास्त डॉक्युमेंटच्या याच्यात पडू नका, जे नसतील तेवढेच, आणि खूप साऱ्या जणांना विचारू नका, एकाच चांगल्या अथॉरिटीला विचारा आणि डॉक्युमेंट काढून घ्या. आणि फक्त डॉक्युमेंटच्या मागे न पळता आता डॉक्युमेंट प्लस अभ्यास ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला काय करायच्या आहेत, करायच्या आहेत. येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक. थांबूया तिथे, धन्यवाद.